नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
यंत्रमाग कामगारांचे कल्याण मंडळ स्थापन करावे, राजेंद्र निकम. यंत्रमाग कामगारांच्यासाठी कामगार कल्याण मंडळ स्थापन करण्यासाठी या मागणीचे निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आमदार राहुल आवाडे यांना देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा अध्यक्ष केपान्ना हलगेकर, शहर अध्यक्ष राहुल कडगावे, सुभाष इंगळे, सुशांत कोनकेरी, अनिल अस्वले आदी उपस्थित होते.
मी राजेंद्र श्रीपती निकम, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र कामगार सेना. यंत्रमाग कामगार व इतर उद्योगातील कामगाराच्या किमान वेतनाच्या कायद्यासंदर्भात गेल्या अनेक वर्षापासून आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, कामगार मंत्री, खासदार, आमदार, सहाय्यक कामगार आयुक्त यांना अनेक वेळा निवेदन दिले, तरी देखील आज देखील या कामगारांना किमान वेतन मिळत नाही. सदरचा कामगार 12 तास काम करतो. 8 माग, 10 माग, 12 माग, 20 माग चालवून देखील त्या कामगारला 8 ते 10, 12 हजारापर्यंत पगार पडतोय, तरी सदरच्या कामगारांना गुलामगिरी जीवन जगायला लागत आहे. म्हणून यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापन करावे यावर इतर मागणीचे निवेदन पण ते दिलं होतं, तरी पण त्या निवेदनाची आज तागायत अंमलबजावणी या आमदारांनी किंवा खासदारांनी, मंत्र्यांनी केलेली नाही. ताबडतोब यंत्रमाग कामगार कल्याण मंडळाचे अंमलबजावणी करून यंत्रमाग कामगारांना न्याय द्यावा अशी मागणी आम्ही महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं आमदार राहुल आवाडे साहेब यांच्याकडे केलेली आहे. जर कामगार कल्याण मंडळाची अंमलबजावणी न झाल्यास आम्हाला नाविलाजाने या यंत्रमाग कामगार लढा उभा करून त्यांच्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी आंदोलन करावं लागेल, असं आम्ही सूचनाही आमदार आवाडे साहेब यांना देण्यात आलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.